येवला अहिल्यानगर मार्गावरील अवजड वाहतुकीत बदल. नाशिक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने अहिल्यानगर ते शिर्डी या महामार्गाच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आल्याने ग्रामीण पोलिसांनी या मार्गावरील वाहतुकीत बदल केला आहे. याबाबतची अधिसूचना पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी जारी केली असून अवजड वाहनधारकांनी दिनांक तेरा ते एकवीस सप्टेंबर दरम्यान पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन करण्यात आले आहे. अहिल्यानगर ते शिर्डी हा महामार्ग पावसाळ्यामुळे मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून दुरुस् दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले असून या मार्गावरील जड वाहतूक पुणतांबा फाटा ते अहिल्यानगर मार्गे, तर अहिल्यानगर ते मनमाड ही वाहतूक विळद बायपासपासून या मार्गाने वळविण्यात आली आहे. मात्र पुणतांबा फाटा ते अहिल्यानगर हा मार्ग श्रीरामपूर, नेवासा आणि अहिल्यानगर शहरातून जात असल्याने या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी होत आहे. त्यासाठी तात्पुरता पर्यायी मार्ग शिर्डी, येवला, वैजापूर, गंगापूर, नेवासा व अहिल्यानगर हा सुसूचित आहे. या काळात मनमाडकडून वा अहिल्यानगरच्या दिशेने जाणारी अवजड वाहने मनमाड, येवला, वैजापूर, गंगापूर, नेवासा, अहिल्यानगर या मार्गाचा अवलंब करावा. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.